नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी मधुसूदन पत्की स्वागत करतो. साताऱ्यामध्ये खरोखरच राजकीय दृष्ट्या जी घटना घडली आहे ती अघटित आहे, म्हणजे यापूर्वी घडलेली नव्हती. भूतकाळात अशी घटना घडली नाही आणि कदाचित भविष्य काळामध्ये घडण्याची शक्यता, मी शक्यता म्हणतोय, फारशी नाही. 4 कॅबिनेट मंत्री सातारा जिल्ह्याला मिळाले आहेत आणि ही घटना खरोखरच सातारकर जिल्ह्याच्या दृष्टीने, सातारकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. 4 कॅबिनेट दर्जाचे मंत्री जेव्हा एखाद्या जिल्ह्याला मिळतात तेव्हा खरोखर त्या जिल्ह्याचं एका अर्थाने नंदनवन व्हायला पाहिजे, म्हणजे सर्वार्थाने त्याची प्रगती होणं अत्यंत गरजेचं आहे. प्रगती इथे याचा अर्थ केवळ चांगले रस्ते, उंच इमारती किंवा तांत्रिक सोयी सवलती सुविधा इतक्या पुरता मर्यादित मी ठेवत नाही, तर समाधानाचा एक निर्देशांक असतो, आनंदाचा निर्देशांक असतो, त्यामध्ये वाढ झाली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने या चारही मंडळींनी, आणि खरं तर महेश शिंदे यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, अशा 5 जणांनी हे प्रयत्न नक्कीच केले पाहिजेत. सातारा जिल्ह्याच्या काही समस्या आहेत, या समस्यांचा पहिल्यांदा आपण काही पुढच्या व्हिडिओजमध्ये विचार करणार आहोत आणि या 4 जणांनी मिळून आणि पुन्हा खासदार आपले शिवेंद्र सिंह उदयनराजे भोसले हे आहेत, तेव्हा एक भारतीय जनता पक्षाचे खासदार, 2 भारतीय जनता पक्षाचे कॅबिनेट मंत्री हे असताना आणि यापुढे जे राज्यसभेवर आपल्यातून खासदार म्हणून गेलेले आहेत ते पण महायुतीतलेच खासदार आहेत, त्यामुळे 2 खासदार या जिल्ह्याला मिळालेले आहेत. सर्वार्थाने आत्ता जिल्ह्यामध्ये सगळ्यात म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने आणि राजकीय दृष्टीने अत्यंत संपन्न असणारा कुठला जिल्हा आहे असं म्हणलं तर सातारा जिल्हा आहे असं म्हणावं लागेल. इथपर्यंत आपली परिस्थिती आहे. 5 वर्षात माणसांच्या म्हणजे एकूणच मतदारांच्या, जनतेच्या राहणीमानापासून ते विचारसरणीपर्यंत सगळ्यातच मोठे बदल झालेले आपल्याला पाहायला मिळायला पाहिजेत, ही खरं मूळ अपेक्षा आहे. आपण एक एक विषय घेणार आहोत. सातारा जिल्हा हा खरं तर पेन्शनरांचं गाव, सातारा विशेषतः पेन्शनरांचं गाव समजलं जातं. तर सातारा जिल्हा हा पर्यटन किंवा धार्मिक, पूर्वेकडे गेला तर तुम्ही मोठ्या प्रमाणात धार्मिक देवस्थानं आपल्याला पाहायला मिळतील. तर इकडे आपण वायव्येच्या दिशेने बघितलं तर वाई आहे, महाबळेश्वर, पाचगणी यासारखी पर्यटन निसर्गाने रम्य असलेली पर्यटन ठिकाणं आहेत. जिल्ह्यामध्ये दुष्काळी भाग पण आहे आणि जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये 1 नंबरचा पाऊस होणारी ठिकाणं पण आहेत. अशा पद्धतीचं एक संपन्न व्यक्तिमत्व या जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि जर इथल्या तरुणांना रोजगार द्यायचा असेल, सातारा जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पुण्यात मंडळी जात आहेत, तरुण मंडळी जी आहेत ती पुण्यात जात आहेत. IT क्षेत्रापासून सर्व क्षेत्रांमध्ये ही सगळी मंडळी सातारा जिल्ह्यात काही नाही असा एक समज आहे आणि त्यामुळे अर्थात ती वस्तुस्थिती पण बऱ्यापैकी आहे आणि त्यामुळे ही सगळी मंडळी पुण्याकडे जात आहेत, मुंबईकडे जात आहेत किंवा परदेशात जात आहेत. तेव्हा साताऱ्यातल्या या मंडळींचा उपयोग चांगल्या पद्धतीने करून घेणं आणि ह्याच्याकरता रोजगार निर्मिती हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. आपण काही मुद्दे पाहणार आहोत. शैक्षणिकदृष्ट्या सातारा कसा आहे, औद्योगिकदृष्ट्या कसा आहे, राजकीयदृष्ट्या कसा, आर्थिकदृष्ट्या कसा आहे, या सगळ्यांशी आपण एक एक व्हिडिओ करणार आहोत. मात्र सर्वात पहिल्यांदा आपण उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने आपण विचार करणार आहोत. एकूण 11 तालुके सातारा जिल्ह्यामध्ये आहेत आणि 13 औद्योगिक क्षेत्र ज्याला MIDC म्हणतो आपण, ती 13 ही संख्या आहे. अर्थात या सगळ्या MIDC जर काही बघितल्या, कराडची MIDC जरा त्यातल्या त्यात बरी आपण बघितली, फलटणकडली, खंडाळा शिरवळ या भागातली, तर बाकीच्या ज्या MIDC आहेत त्यामध्ये उत्तम गृहसंकुलन बांधायला सुरुवात केली, अपार्टमेंट्स, आणि शांत ठिकाणी आपल्याला राहायचं असेल तर तिथं या, अशा पद्धतीच्या जाहिराती काही वर्षांपूर्वी होत्या. औद्योगिक वसाहतींमध्ये उद्योग सोडून उद्योग व्यवसाय नाही आहेत, त्यामुळे तिथल्या मुलांना, सातारच्या मुलांना हाताला काम नाही आहे आणि त्यामुळे ती निघून जात आहेत. 13 औद्योगिक क्षेत्र आहेत, 4 कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री पदाचा आपल्याकडे लोकप्रतिनिधी आहे. तेव्हा या 5 जणांनी या MIDC ज्या आहेत त्या अतिशय प्रगत करण्याच्या दृष्टीने तिथे वेगवेगळ्या प्रांतातून उद्योग, आपल्या प्रांतातून म्हणजे सातारा जिल्ह्यातून अनेक वेगवेगळ्या ठिकाणी उद्योगधंदे निघून जायला लागलेले आहेत. मात्र इथे पुन्हा एकदा उद्योग व्यवसाय धंदे आणले गेले पाहिजेत, मोठ्या फॅक्टरीज आणल्या पाहिजेत, त्यावर चालणाऱ्या अलाइड इंडस्ट्रीज ज्याला म्हणतो आपण, त्यावर चालणारे उद्योग आणले पाहिजेत आणि असे उद्योग आणले तर सातारा जिल्ह्यातला तरुण सातारा जिल्ह्यात राहील. इथे मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलं की लष्कराचे साहित्य बनवणारी फॅक्टरी करण्याचं चाललेलं होतं, शस्त्रास्त्र करण्याच्या दृष्टिकोनातून एक फॅक्टरी सुरू करायची असा विषय होता. मात्र हे केवळ विषय झालेले दिसतात. इथे त्या अनुषंगाने आपल्याला काय कुठलीही हालचाल झालेली पाहायला मिळत नाही. मागच्या जुलै महिन्यामध्ये म्हणजे 24 मधल्या जुलै महिन्यामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यामध्ये चर्चा झाली होती. या MIDCचे अधिकारी, सातारा जिल्ह्यातले उद्योजक, स्वतः शिवेंद्रराजे सामंत ह्या सगळ्यांची बैठक झाली. मात्र त्यातून निष्कर्ष काही फारसा मोठा निघाला नाही. प्रादेशिक कार्यालय काढायची ठरवली, त्यामध्ये सातारच्या प्रादेशिक कार्यालयासाठी मंजुरी मिळाली आहे. म्हणजे एकूण 7 राज्यामध्ये 7 ठिकाणी, चंद्रपूर, बारामती, सातारा अशा जवळपास 7 ठिकाणी ही कार्यालय सुरू करण्याचं ठरलं. मात्र अजूनही त्याला म्हणावा असा वेग नाही आहे. या 4 मंडळींची आणि एकूणच 5 जणांची अतिशय मोठी जबाबदारी आहे की 8मधले 5 मंडळी जेव्हा सत्तेच्या केंद्रात असतात तेव्हा त्यांनी रोजगार मिळवण्याच्या दृष्टीने, रोजगार देण्याच्यासाठी फार मोठं प्रयत्न केले पाहिजेत. दुष्काळी भागामध्ये त्याला पूरक अशा पद्धतीचे उद्योग व्यवसाय आणि पर्यटनासारखे व्यवसाय उद्योग कसे उभारता येतील. पर्यटन मंत्री आहेत आपल्यात, त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, त्याचबरोबर पुनर्वसन मंत्री आहेत, जलसंधारणाच्या ग्रामविकास मंत्री आहेत आपल्याकडे जयकुमार गोरेंसारखे. चार मोठी मंत्री आपल्याकडे असताना जर आपण या पद्धतीने मिळवू शकलो नाही, उद्योग व्यवसाय करू शकलो नाही, तर आपला मोठा पराभव आहे असं समजावं लागेल. तेव्हा सर्व तरुणांना चांगल्या पद्धतीचं पर्यटनापासून ते MIDC मधल्या IT सेक्टरपर्यंत आपल्याला उद्योग व्यवसाय धंदे वाढवले पाहिजेत आणि त्याकरता या पाच मंडळींनी आटोकाट प्रयत्न केले पाहिजेत, ही आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. तेव्हा या अपेक्षेबरोबरच इतर काही अपेक्षा आपण या पुढपुढच्या व्हिडिओजमधून व्यक्त करणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.